नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तर थोडी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव अवकल्ली कल्ले पाच हजार दोनशे सहा क्विंटल किमान दर आहे सहाशे कमाल दर आहे सोळाशे तर साधारण दर आहे बाराशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव विंचू अवकाली चार हजार चारशे सतरा क्विंटल किमान दर आहे चारशे दर आहे सोळाशे पंचवीस सर्वसाधारण दर आहे अकराशे पंच्याहत्तर रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे राऊरी वांबोरी आवकल्ली सहा हजार पासष्ट क्विंटल किमान दर आहे शंभर दर आहे सोळाशे सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत आवकल्ली आठ हजार तीनशे क्विंटल किमान दर आहे साडेचारशे दर आहे एकोणीसशे बावन्न सर्वसाधारण दर आहे बाराशे पन्नास रुपये